बँक खात्यात शून्य असले तरी काढू शकाल दहा हजार रुपये. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने आपल्या पहिल्या कार्यकाळात अनेक योजना सुरू केल्या होत्या. यातील एक मोठी योजना म्हणजे पंतप्रधान जनधन योजना. देशातील प्रत्येक गरीब व्यक्तीला बँकिंग प्रणालीशी जोडणे हा या योजनेचा उद्देश होता. आता या खात्यावर केंद्रातील मोदी सरकार पी एम किसान योजनेसारख्या सरकारी योजनांचे पैसे तर पाठवतेच, शिवाय ग्राहकांना अनेक विशेष सुविधा मिळतात. अशीच एक सुविधा आहे ओव्हरड्राफ्टची. या सुविधेअंतर्गत ग्राहकांना बँक खात्यात पैसे नसतानाही, अर्थात शून्य बॅलन्स असतानाही पैसे काढण्याची सुविधा मिळते. ओव्हरड्राफ्टची मर्यादा दहा हजार रुपयांची आहे, तर विना अट दोन हजार रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्टची सुविधा मिळते. यासाठीची कमाल वयोमर्यादा साठ वरून पासष्ट वर्षे करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे यापूर्वी ओव्हरड्राफ्टची मर्यादा पाच हजार रुपये एवढी होती. ही मर्यादा आता दहा हजार रुपयांवर पोहोचलेली आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत किसनराव कराड यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकूण एक्कावन्न पॉईंट चार कोटी पंतप्रधान जनधन योजना खाती उघडण्यात आली आहेत. यात दोन लाख आठ हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये एवढे पैसे आहेत. बावीस नोव्हेंबरपर्यंत एकूण साडेचार कोटी P M J D Y खात्यामध्ये शून्य बॅलन्स होते. सरकारी आकडेनुसार जनधन खात्यापैकी जवळपास पंचावन्न पॉईंट पाच टक्के खाती ही महिलांची आहेत आणि सदुसष्ट टक्के खाती ही ग्रामीण अर्ध शहरी भागात उघडण्यात आली आहेत. याशिवाय या खात्यांसाठी जवळपास चौतीस कोटी रुपे कार्ड कुठल्याही शुल्काशिवाय जारी करण्यात आले आहेत. या अंतर्गत दोन लाख रुपयांचे अपघात विमा संरक्षण देखील प्रदान केले जाते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.